Jay jay raghuvir samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना. समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करूया. भक्तांनो, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की तुमच्या सर्व दुःखांचे कारण म्हणजेच कोणाला तरी आपलं समजणं आहे. मित्रांनो, तुमच्या कधी लक्षात आलं आहे का की तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, सर्व संकटे आणि सर्व काळजी त्याच ठिकाणाहून येतात जिथे तुमचा अपमान केला जातो की हे माझं आहे, ते माझं आहे, आणि इथूनच तुमच्या आयुष्यात दुःख येऊ लागते. आणि मित्रांनो, या सर्व गोष्टींचा नेमका कसा परिणाम होतो हे आपण एका छोट्याशा सुंदर कथेद्वारे समजून घेऊया. त्यामुळे मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा. एका माणसाचा खूप मोठा वाडा होता. आयुष्यभराची सगळी संपत्ती गुंतवून त्याने तो वाडा बांधला होता आणि आजूबाजूच्या शहरातून अनेक लोक त्यांचा वाडा पाहण्यासाठी येत असत. अनेक बड्या सरदारांनी त्याचा वाडा विकत घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तो वाडा त्या व्यक्तीचा अहंकार बनला आणि तेच त्याचे जगण्याचे कारण होते. त्याला तो वाडा खूप आवडला होता. एके दिवशी त्याच्या वाड्याला आग लागली आणि तो कुठेतरी बाजारात गेला होता. जेव्हा तो घरी परतला तेव्हा त्याने पाहिले की त्याचा वाडा आगीत जळत आहे. आपले घर आगीत जळताना पाहून त्याला खूप वाईट वाटले. तो म्हणाला, जर हा वाडा राहिला नाही तर मीही जिवंत राहणार नाही. माझा वाडा आज जळून राख झाला तर मीही जगून काय करणार आहे. मित्रांनो, त्यानेही त्याच आगीत उडी मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा एका दुसऱ्या व्यक्तीने त्याला थांबवले आणि तो म्हणाला, आहो भाऊ, हा तुमचा वाडा आहे. तुमच्या मुलाने काल हा वाडा दुसऱ्याला विकला आहे. हा वाडा आता आपला नसून तो दुसऱ्याचा आहे. आणि हे कळाल्यावर त्याच्या सर्व काळज्या संपल्या आणि बाकीचे जणू काही लोक हा जळणारा वाडा पाहत त्यांचा तमाशा पाहत होते. मित्रांनो, काही वेळातच त्यांचा मुलगा आला. आपल्या मुलाला पाहून त्यांना खूप आनंद झाला. तो मुलाला आशीर्वाद देऊ लागला की तुझ्यासारखा मुलगा फार भाग्यवान आईवडिलांनाच मिळतो. तू फक्त माझा जीव वाचवलास. आज या घराला आग लागली होती आणि कालच तू त्याचा सौदा केलास. तो त्याच्या वडिलांना सांगू लागला की मी या वाड्याच्या कराराबद्दल बोलण्यासाठीच गेलो होतो, परंतु करार झालाच नाही. जेव्हा हे त्याच्या वडिलांनी ऐकले की या वाड्याचा करार अद्याप निश्चित झाला नाही, तेव्हा तो पुन्हा रडला. त्याने रडायला सुरुवात केली आणि रडत रडत छाती ठोकू लागला. राजवाडा तसाच आहे, तो माणूस आहे, पण जेव्हा राजवाडा माझा असतो तेव्हा तो दुःखही देतो आणि आनंदही देतो. पण तो जेव्हा आपला नसतो, आपला त्याच्याशी काहीही संबंध नसतो आणि तेव्हाच सर्व दुःख दूर होतात. मित्रांनो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात जेव्हा आपण कोणतीही व्यक्ती, कोणतेही नातं आणि कोणतेही काम स्वतःचे म्हणून समजतो, आपण त्याचा स्वीकार करतो आणि तिथूनच सर्व दुःख सुरू होतात आणि तिथूनच प्रत्येक समस्याची सुरुवात होते. म्हणूनच श्रीमद भगवद्गीतेमध्ये स्वतः श्रीकृष्ण सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या व्यक्तीला तुमचे जीवन जगण्याचे कारण म्हणून स्वीकारता आणि मी त्या गोष्टीशिवाय राहू शकत नाही आणि त्याचमुळे ती गोष्ट, ती व्यक्ती किंवा ते काम तुम्हाला खूप त्रास देते. त्यामुळे मित्रांनो, आपण जीवन जगत असताना असं जीवन जगायचं की सगळ्याच गोष्टीपासून स्वतःच्या मनाला अलिप्त ठेवता आलं पाहिजे, जेणेकरून एखादं काम किंवा एखादी गोष्ट जरी मला नाही मिळाली तरी त्या गोष्टीने मला काहीच फरक पडत नाही. आणि मित्रांनो, जेव्हा आपण असं स्वतःशी ठरवतो तेव्हा प्रत्येक गोष्ट आपल्याला चांगली वाटते आणि आपल्या जीवनातला दुःखाचा भार काहीशा प्रमाणात कमी होतो. त्यामुळे मित्रांनो, जीवन जगत असताना जेणेकरून आपल्या मनावर कोणत्याही गोष्टीचा ताबा राहणार नाही असा आपण विचार केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीतून आपण अलिप्त राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.